काव्या सांगणार नंदिनीला माझं एका मुलावरती प्रेम होतं हे सत्य. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच प्रोमो रिलीज झालेला आहे आणि हा प्रोमो महाबुधवार बदलणारा नात्यांचा म्हणजे 23 एप्रिलला हा भाग आपल्याला दाखवण्यात येणार आहे. या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळतं नंदिनी आणि जीवा हे बोलत असतात तेव्हा काव्या ही तिथंच उभी असते. नंदिनी हे जीवाला सांगत असते, एका मुलीची केस आहे, तिच्या आईवडिलांनी जबरदस्तीने तिचं लग्न लावून दिलं. तेव्हा आता काव्या चिडून नंदिनीला म्हणते की जबरदस्तीने आपलं सुद्धा लग्न लावून दिलं, पण तुझ्या आणि माझ्या मदतीला कोणीच धावून आलं नाही. मग नंदिनी तिला म्हणते की आपलं लग्न हे परिस्थितीमुळे झालं काव्या, पण या केसमध्ये वेगळं आहे. या केसमध्ये त्या मुलीचं एका दुसऱ्या मुलासोबत प्रेम होतं म्हणून तिच्या आईवडिलांनी तिचं लग्न जबरदस्तीने लावून दिलं, पण आपलं कुठं कोणावरती प्रेम होतं. आता हे ऐकल्यावरती काव्या अखेर आपल्या मनातलं नंदिनी समोर बोलून दाखवते. काव्याने आजपर्यंत स्वतःच्या मनामध्ये जे दाबून ठेवलं होतं ते ती बाहेर काढते. ती खूप चिडून नंदिनीला म्हणते की माझं प्रेम होतं. आता हे ऐकल्यावरती नंदिनी ही खूपच शॉक झालेली असते. तेव्हा आता नंदिनी काव्याला म्हणते की कोणावर प्रेम होतं तुझं. आता जीवाही चांगलाच घाबरलेला असतो. काव्या आता नंदिनीला सगळं सत्य सांगणार की काय असं त्याला वाटत असतं. आता आपल्याला येणाऱ्या भागात पाहायला मिळेल की काव्या ही नंदिनीला पूर्ण सत्य सांगते का नाही, की तिचं ज्या मुलावर प्रेम होतं तो मुलगा म्हणजे जीवाच आहे का. हे बोलणं इथेच अर्धवट राहून जाईल. तर या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.